नमस्कार, एक अपघाताची बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातल्या पोयरे गोंदापूर येथून. देवगडला जाणाऱ्या एस टी बसच्या चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने एस टी बस रस्ता सोडून खाली उतरत पोयरे गोंदापूर येथील श्री संजय सावंत यांच्या घराला धडकली. ही घटना आज तीस डिसेंबरला दुपारी अडीच वाजताच्या सुमारास घडलेली आहे. या एस टी बसमधून सुमारे बावीस प्रवासी प्रवास करत होते अशी माहिती मिळत आहे. यात शाळेतून घरी जाणाऱ्या शाळकरी मुलांची संख्या सुद्धा होती असंही आपल्याला सूत्रांकडून समजतंय. सुदैवाने त्यांना किरकोळ दुखापती झाल्या, काही गंभीर झालं नाही. मात्र यात गाडीचा चालक गंभीर जखमी झाला आहे. चालकाला आचरा वैद्यकीय केंद्रातून ओरोस इथे हलवण्यात आलेला आहे. गाडीच्या अपघातानंतर मोठा आवाज झाल्याने ग्रामस्थ प्रकाश पालव, दीपक अपराज, नितीन जोईल, अमर अपराज, प्रथमेश पालव, किशोर पालव, पोयरे उपसरपंच समीर तावडे, मंगेश पालव यांच्यासह जवळपास वीस ग्रामस्थांनी तिथे धाव घेतली आणि अडकलेल्या चालकाला, वाहकाला लोखंडी अवजाराचा वापर करून दरवाजा तोडत बाहेर काढले. घटनेची माहिती मिळताच देवगड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर कदम, हवालदार स्वप्नील ठोंबरे यांनी गोंदापूर येथे येत घटनेचा पंचनामा केला. तर देवगड एस टी महामंडळाचे आगार व्यवस्थापक श्री लाड, स्थानक प्रमुख श्रीकांत सैतवडेकर यांनीही तिथे आपली भेट दिली. अपघातानंतर गाडीतील प्रवाशांना इतर वाहनांनी इच्छित स्थळी सोडण्यात येत होते. दरम्यान घरालगतच्या गोठ्यात गुरेढोरे तथा मुकी जनावरे देखील आहेत, पण ती बचावली आहेत सुदैवाने, हेही आपण आता पाहू शकतोय.